नमस्कार मित्रांनो, डॉक्टर मोरे Share market या आपल्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर इंट्राडे ट्रेडिंग आणि स्विंग ट्रेडिंग यामधला फरक काय आणि आपल्यासाठी कोणती पद्धत चांगली आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ज्यांनी काही नवीन लोक आलेले आहेत आपल्या चॅनलला त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे बी काही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे ते सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचते. तर चला तर मग व्हिडिओ चालू करू. तर इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे काय? शेअर्सची एका दिवसात होणारी उलाढाल म्हणजे इंट्राडे ट्रेडिंग असे म्हणतात. मग एका दिवसात आपण ती प्रॉफिट म्हणजे प्रॉपर मागचा व्हिडिओ बघितला होता इंट्राडे ट्रेडिंगचा. म्हणजे समजा आपण एखादा शेअर्स आहे, उदाहरणार्थ टाटा मोटर शेअर्स सकाळी सहाशे रुपयाला घेतला आणि संध्याकाळी एक साडेतीनच्या आत मार्केट ओपन आहे तोपर्यंतच सहाशेला घेऊन साडेसहाशेला विकला, पन्नास रुपये पर शेअर प्रॉफिट काढलं. हे एका दिवसात जो बी काही व्यवहार होतो त्याला इंट्राडे ट्रेडिंग असे म्हणतात. आणि या ट्रेडिंगमध्ये या ट्रेडिंगचे फायदे जर बघायला गेलं तर पहिला फायदा म्हणजे काय की यामध्ये लगेच प्रॉफिट मिळतं, म्हणजे एका दिवसातच काय लॉस असेल प्रॉफिट असेल ती एका दिवसातच, ही पहिला फायदा. दुसरा फायदा म्हणजे रोजच्या रोज आपल्याला एक नवीन संधी कुठेतरी क्रिएट होतात, म्हणजे आजचं मार्केट उद्याचं मार्केट दररोजच्या दररोज नवीन संधी मार्केटमधून आपल्याला बघायला मिळतात, कारण की रोजच्या रोज आजचा व्यवहार आजच्या दिवसात संपलेला असतो त्यामुळं. आणि तिसरा मुद्दा म्हणजे तिसरा मुद्दा म्हणजे नियमित मार्केटमध्ये ॲक्टिव्ह राहता येतं, की जर इंट्राडे ट्रेडर जे बी काही असतात की जे जे लोक इंट्राडेमध्ये ट्रेडिंग करतात त्यांना प्रॉपर ट्रेडिंगमध्ये दिवसभर असल्यामुळे मार्केटमध्ये प्रॉपर ते ॲक्टिव्ह राहतात. हे झाले दोन तीन फायदे. तसेच तोटे पण आहेत इंट्राडे ट्रेडिंगचे. पहिला तोटा म्हणजे काय, रिस्क जास्त आहे. आज जर बघितलं तर एक नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक लोक लॉस करतात हे फक्त इंट्राडे ट्रेडिंग या कारणामुळे आज इतकी लोक आज लॉस करत आहेत. त्याचं मूळ कारण हीच आहे, कारण की एका दिवसात प्रॉफिट लॉस म्हणलं की रिस्क जास्त आहे. मग दुसरा एक तोटा की स्क्रीन स्क्रीनकडे जास्त वेळ पाहावं लागतं. स्क्रीनकडे म्हणजे काय, किंवा आपल्याला जर फुल टाईम दिवसभर जर ट्रेडिंग करायची असेल तर आपलं कॉम्प्युटर, लॅपटॉप किंवा मोबाईल यापुढे दिवसभर आपल्याला वेळच द्यावा लागणार, किंवा मार्केट कसं होतं आहे, आता काय होतं आहे, थोड्या वेळाने काय, दहा मिनिटांनी काय, त्या गोष्टी प्रॉपर दिवसभर स्क्रीनसमोर घालावा लागतो. की दुसरा तोटा. आणि तिसरा तोटा की सगळं जे मार्केटचं जे बी काही चढ उतार असतोय यामुळे मानसिक ताणतणाव वाढतो. इंट्राडे ट्रेडिंगचा सगळ्यात मोठा एक तोटा हीच आहे, किंवा मानसिक ताणतणाव वाढतो, म्हणजे माणूस कुठेतरी डिस्टर्ब होतो, सायकोलॉजी डॅमेज होती माणसाची. हे इंट्राडे ट्रेडिंगचं जर झालं, मग स्विंग ट्रेडिंग. स्विंग ट्रेडिंगचं त्याची व्याख्या म्हणजे काय की जो काही शेअर्सचा व्यवहार एक आठ ते दहा दिवसाच्या आतमध्ये किंवा एक जास्तीत जास्त पंधरा दिवसापर्यंत जो शेअर्सचा व्यवहार होतो उलाढाल, आपण जे करतो त्याला Swing trading म्हणतात. समजा आपण एखादा शेअर्स आहे ते आज घेतला आणि एक आठ दिवस दहा दिवस ठेवून परत विकला. समजा टाटा मोटर शेअर आहे सहाशे रुपयाला घेतला आणि एक पुढल्या दहा बारा दिवसांनी सातशे रुपयाला विकला, म्हणजे ही दहा बारा दिवस आपण ती शेअर्स आपल्या अकाउंटमध्ये ठेवला आणि सातशे रुपयाला विकला म्हणजे एक शंभर रुपये प्रति शेअर आपण प्रॉफिट काढलं, हे पण एक दहा ते बारा दिवसात. मग हे जो बी काही प्रकार आहे त्याला Swing trading म्हणतात. मग स्विंग ट्रेडिंगचं बी जसं की इंट्राडेचं आहे फायदे तोटे, तसं याचा पण फायदे तोटे आहेत. मग ह्याचा स्विंग ट्रेडिंगचा पहिल्यांदा जर फायदा जर बघायला गेलं तर ह्याच्यात थोडी इंट्राडे ट्रेडिंगच्या तुलनेत रिस्क एकदम कमी असते, कारण की दोन दिवस मार्केट पडलं तरी पण तिसऱ्या चौथ्या दिवशी वाढू शकतं, परत आठ दिवसात वाढू शकतं, त्यामुळं एक रिस्क कमी असते. ही पहिला फायदा. दुसरा फायदा म्हणजे आपण एक टेक्निकल ॲनालिसिस, फंडामेंटल ॲनालिसिस व्हिडिओमध्ये बघितलं होतं, त्या पद्धतीने आपल्याला एक कंपनीचा अभ्यास करायला वेळ मिळतो, कारण की आपण घेतलेला शेअर्स आपल्याला आठ दिवस दहा दिवस बारा दिवस ठेवायला ठेवायचा असतो, त्यामुळे आपण तेवढ्या वेळात प्रॉपर स्टडी करू शकतो कंपनीचा. हे झाला दुसरा फायदा. आणि तिसरा फायदा म्हणजे पार्ट टाईम वेळ चालतो. म्हणजे तुम्ही एखादा व्यवसाय किंवा किंवा तुम्ही एखादा जॉब जर करत असाल तर सर्वात महत्त्वाचं तुम्ही तुमचा व्यवसाय किंवा जॉब हा कंटिन्यू करून एक पार्ट टाईममध्ये Swing trading करू शकता. आज बऱ्यापैकी लोक असे आहेत की ते स्वतःचा व्यवसाय किंवा स्वतःचा जॉब या दोन्ही गोष्टीवर लक्ष लक्ष म्हणजे व्यवस्थित देऊन या दो स्वतःचा जॉब व्यवसाय करत करत Swing trading करतात आणि बऱ्यापैकी शेअर मार्केटमध्ये प्रॉफिट कमावतात. ही एक स्विंग ट्रेडिंगचा फायदा झाला. जसं की फायदा आहे तसं एक तोटा पण आहेत, एक दोन तीन तोटे. दोन तीन तोटे म्हणजे पहिला तोटा काय आहे की समजा आज आपण एखादा शेअर्स घेतला तर उद्याचा जे दिवस आहे एक रात्रीत काही न्यूज येत असतात मार्केटमध्ये, मग गॅप अप गॅप डाऊन ही एक मार्केटमध्ये असते. समजा मार्केट आज ज्या पोझिशनला आहे, जर रात्रीत जर काय अनएक्सपेक्टेडली जर काय झालं तर मार्केट डायरेक्ट गॅप डाऊन होऊ शकतं किंवा गॅप अप होऊ शकतं. म्हणजे ही जी रिस्क आहे ही ओव्हरनाईट रिस्क कुठंतरी त्याच्यासोबत इन्व्हॉल्व होती. दुसरी म्हणजे एक न्यूज जे असतात ग्लोबली जे बी काही न्यूज चालतात ती दोन चार दिवसात एखादी मोठी जर न्यूज आली, समजा बॅड न्यूज आली तर मार्केट प्रॉपर पडू शकतं, मग त्याच्यात त्याचा एक तोटा होऊ शकतो आपल्याला. ही झाला दुसरा तोटा. आणि तिसरा तोटा म्हणजे प्रॉफिट यायला वेळ लागतो. म्हणजे आज आपण कसं ऑप्शन त्या ह्याच्यात सॉरी स्विंगमध्ये बघितलं किंवा दहा बारा पंधरा दिवस शेअर्स ठेवावा लागतो, मग ते दहा पंधरा दिवस लागतातच प्रॉफिट यायला. तसं इंटरडेच्या मानाने प्रॉफिट यायला वेळ जास्त लागतो. मग हे झालं त्याचे तोटे. आपण बघितलं इंट्राडेमधले फायदे आणि तोटे, स्विंगमधले फायदे आणि तोटे. पण जर आपण जर शेअर मार्केटमध्ये Marathi माणसं जर प्रॉपर नवीन असताल आणि त्यांना जर ट्रेडिंग थोडी थोडी शिकायची असेल तर एक माझ्या मते प्रत्येकाने इंट्राडेमध्ये न येण्यापेक्षा एक स्विंग ट्रेडिंगचं स्विंग स्विंग ट्रेडिंगपासून सुरुवात करायला पाहिजे, कारण की थोडी रिस्क त्याच्यात कमी असते, आपल्याला अभ्यास करायला वेळ मिळतो, कारण की शेअर जास्त ठेवायचा असतो. स्विंग ट्रेडिंगपासून सुरुवात करायला पाहिजे. जसं जसं एक्सपर्टीज वाढेल तसं तसं परत मग इंट्राडे जरी केलं तरी चालेल. परंतु हे प्रत्येक बाजूला म्हणजे प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात, तसं स्विंग ट्रेडिंगला दोन बाजू आहेत, इंट्राडेला दोन बाजू आहेत. मग तुमची एक म्हणजे फायद्याची बाजू आणि तोट्याची बाजू या दोन्हीची बाजू लक्षात घेऊन प्रॉपर स्टडी अभ्यास करून रिस्क मॅनेजमेंट करून जर व्यवस्थित जर ट्रेडिंग केली तर बऱ्यापैकी आपण एक ट्रेडर बनू शकतो. सुरुवात करताना माझ्या माझ्या मते स्विंग ट्रेडिंग ही बेस्ट आहे. स्विंग ट्रेडिंगसाठी थोडं कॅपिटल जास्त लागतं प्रॉफिट कमवण्यासाठी, परंतु एकदम लो रिस्क असल्यामुळे तुम्ही तुमचा जॉब किंवा तुमचा व्यवसाय हे बघत बघत स्विंग ट्रेडिंग करू शकता. तर मित्रांनो, या दोन्हीतला आपण कम्पेअर केलेलं आहे. तुम्हाला जो बी काय कोणता पर्याय योग्य वाटतोय तो पर्याय तुम्ही निवडावा, परंतु या दोन्ही गोष्टीचा विचार करून सर्व सारासार या दोन्ही गोष्टीचा बाजूचा अभ्यास करूनच तुम्ही तुमचा डिसिजन घ्यावा की आपल्याला एक ट्रेडिंगमध्ये कोणता प्रकार निवडायचा आहे. मग जर व्हिडिओ जर तुम्हाला प्रॉपर जर एज्युकेटेड वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, म्हणजे जे बी काही व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवत आहे ते सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचतील. स्टॉक मार्केटचा ट्रेडिंग आणि गुंतवणूक या दोन्ही गोष्टीचा मित्रांनो अभ्यास करत चला, म्हणजे तुमची हळूहळू कुठेतरी आपल्या एक चॅनलसोबत प्रगती होत जाईल. धन्यवाद.